Shri Swami Samarth. पाहून दुर्लक्ष करू नका. देव आज तुम्हाला सांगत आहेत, जर तुम्ही देवाच्या या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्हाला गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल. परंतु जर तुम्हाला स्वर्गात जाण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देव तुम्हाला म्हणत आहेत, तुमच्या बाजूने मोठा निर्णय घेतला जात आहे. तुम्ही त्यासाठी तयार आहात का? आज मध्यरात्री हे घडेल. हा बदल खूप आधी व्हायला हवा होता. देव पिता म्हणतो, माझ्या प्रिय मुलांनो, हा संदेश तुम्हाला पाठवताना खूप आनंद होत आहे, कारण जेव्हा तुमचे मन आनंदी असेल तेव्हा मी तुम्हाला भेटेल, कारण मी तुम्हाला तेच पाठवणार आहे ज्यामुळे तुम्हाला आनंद होईल. माझ्या मुला, तुझ्या समस्या संपण्याची वेळ आली आहे. मी तुमच्यावर खूप आनंदी आहे, कारण तुम्ही तुमच्या बाह्य वातावरणावर नाही तर तुमच्या अंतर्गत वातावरणावर काम करत आहात आणि तुम्ही ते पाहत आहात जे इतरांना अदृश्य आहे. माझ्या मुला, हे शक्य आहे कारण ऊर्जा तुमच्या अज्ञान चक्रामध्ये प्रसारित होत आहे आणि हळूहळू तुम्ही त्यामधून प्रवेश करत आहात, जिथे माणूस फक्त सूक्ष्म शरीरातूनच प्रवेश करू शकतो. लवकरच तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल आणि तू तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंद अनुभवू शकतोस. मित्रांनो, जेव्हा तुम्हाला हा संदेश प्राप्त होतो की तुमच्या जीवनात आश्चर्यकारक आध्यात्मिक घटना घडत आहेत. पुढच्या बारा तासांच्या आत देव तुम्हाला तुमच्या स्वप्नात दर्शन देईल. कमेंटमध्ये देवाची लीला महान आहे असे टाईप करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज तुम्हाला या व्हिडिओमार्फत खूप काही संदेश मिळणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे स्वामी आज तुमच्यासाठी खूप सारे संदेश घेऊन आले आहेत. कृतीसाठी स्वतःला तयार करा. तुमची बॅग भरून ठेवा आणि तुमचे शूज चालू ठेवा, कारण जेव्हा देव घोषित करतो की ही वेळ तुमची आहे तेव्हा तुम्ही किती मागे आहात हे महत्त्वाचे नाही. तो तुम्हाला आघाडीवर नेईल आणि त्याच्या नावाचा गौरव होईल. मी तुझ्यासाठी स्वर्गाच्या खिडक्या उघडीन. मी इतके विपुल आशीर्वाद देईन की ते सर्व समाविष्ट करण्यासाठी संघर्ष करावा लागेल.
मित्रांनो, आजचा संदेश तुम्ही प्रार्थनेद्वारे पुष्टीकरण मागितले आहे आणि ते येथे आहे. देवाने तुमची विनवणी ऐकली आहे आणि तो काहीतरी विलक्षण चांगले काम करत आहे. भव्य प्रकटीकरण त्याच्या मार्गावर आहे. मित्रांनो, माझे एकमात्र लक्ष एका गोष्टीवर आहे, भूतकाळ मागे सोडणे आणि पुढे असलेल्या भविष्याची उत्सुकतेने वाट पाहणे. तुमच्या मुलांचे होणारे नुकसान, घटस्फोट आणि हृदयविकार हे तुमच्या कथेचे शेवटचे प्रकरण नाहीत. काहीतरी बिघडले असेल, एक स्वप्न, एक ध्येय, एक मैत्री. पण चांगली बातमी अशी आहे की ती एका नवीन गोष्टीला जन्म देईल जो देव करू इच्छित आहे. मित्रांनो, आज रात्री तुम्ही झोपेत असताना तुमच्या सर्व चिंता संपवून तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात तो चमत्कार घडणार आहे. तुम्ही लॉटरी जिंकणार आहात. म्हणून तुमचे सर्व अश्रू, वेदना आणि निद्रानाशाच्या रात्री संपतील, ज्यामुळे तुमचे आयुष्य कायमचे बदलून जाईल. प्रिय मुला, हा महिना तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी आशीर्वाद, संधी आणि विपुलतेचा महिना असेल. तुमच्या मार्गावर येणाऱ्या प्रचंड विपुलतेने आश्चर्यचकित होण्याची तयारी करा. तुमची संपत्ती, आरोग्य आणि समृद्धी नवीन उंची गाठेल. मित्रांनो, हा महिना संपण्याआधी देवाचा तुमच्यासाठी विशेष आशीर्वाद आहे. तुम्ही ज्या कठीण परिस्थितीचा सामना करत आहात ती लवकरच संपुष्टात येईल आणि तुमच्या आयुष्यातील एक अद्भुत काळ सुरू होईल. परमेश्वरावर तुमचा पूर्ण विश्वास ठेवा आणि केवळ तुमच्या स्वतःच्या समजुतीवर अवलंबून राहू नका. तुमच्या सर्व प्रयत्नांमध्ये त्याचे मार्गदर्शन घ्या आणि तो तुम्हाला योग्य मार्गावर नेईल. देव कधीही त्याचे वचन मोडत नाही आणि त्याचे वचन कधीही चुकत नाही. मित्रांनो, स्वामींचा आजचा संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच Swami sandesh पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.